ह्या खोंडाचं वय काय?
कोणच्या?
ह्या काय किंमत सांगताय?
9 महिन्याचा.
काय किंमत सांगताय?
25.
25. आणि ह्याचं
45.
वय काय आहे?
वय काय 11 महिना.
11 महिन्याचं आहे का? हा जुळलेला आहे का सगळा?
हो.
ह्या बडावचं किती सांगताय? बडावचं किती सांगताय?
बडाचं 50.
50,000 बडावचं सांगतायत. पाहू शकता खरसुंडी यात्रेमध्ये जनावर यायला लागलेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी यात्रेस भेट द्या. नाव सांगाय तुमचं?
माझं नाव सांगा.
संजय रंगनाथ काळेल. गाव?
जांभुळणी.
जांभुळणी, तालुका मान.
मान मान, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर आहे सांगा की. 95036 50334. ज्यांना हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड यायला लागलेत बाजारात, पाहू शकता. पायाला कणखर मजबूत असणारे, गोल गुटीसारखे आटरून शरीर असणारे आणि डोळे मोठे, चपळ चलाक, सुंदर देखणं चेहरेपट्टी. ह्याचं वय काय आहे मालक? हा, 6 महिने. कुठल्या वळूचा खोंड आहे? कुठला पण मालकाचं नाव? वळू मालकाचं.
मरगळवाडीचे मरगळे, दिनकर मरगळे.
दिनकर मरगळे यांचं वळूचं आहे का? किती किंमत सांगताय?
हा,
किती किंमत सांगताय?
हे सांगतोय की 50,000.
50,000. कमी जास्त होतील व्यवहारात?
जास्त होतील इकडं तकडं 4-5 हजार.
नाव सांगा की तुमचं.
नाव बाजीराव जगू काळेल.
बाजीराव जग्गू काळेल.
काळेल.
गाव?
गाव वळई, म्हसवड.
वळई, तालुका मान, जिल्हा सातारा. Mobile number?
83 80 80 28 34.
किती?
83 80 80.
83 80 80 28 34.
28 34.
तुमचा?
हा 72 62 840 440.
72 62 840 440. किती गाय आहेत असल्या घरी?
गाय एकच आहे बघा. गाय एकच आहे. पहिली कालवाड होती ती विकली.
चेहरेपट्टीला खूप सुंदर देखणे खोंड आहेत ह्या भागामध्ये. मालक, वय काय ह्याचं?
इथं बरा इथं बरा. वय वय 2 वर्षाच्या झाली.
झोपलाय का?
झोपलाय. आता एवढा बैल ठेवतोय नाही झोपता.
रेससाठी बैल आहे रेस.
सर
नाव सांगा तुमचं.
हा?
नाव?
माझं नाव सुभाष.
आडनाव पूर्ण?
सुभाष लक्ष्मण काळेल.
काळेल, गाव?
वळे.
वळे, तालुका माण, जिल्हा सातारा.
सातारा.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आता आहे मस्त.
बरं, किंमत काय सांगताय?
त्याची किंमत सांगतोय 70,000 रुपये.
70 कमी जास्त होतील?
होतील. घ्या मोबाईल नंबर 97 65
97 65 21 11 03.
21 11 03.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क.
झाले भाऊ.
नमस्कार. 11/1/2025 सिद्धनाथाची यात्रा खरसुंडी खिल्लार जनावरांचा बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. सोमवारी पौर्णिमे दिवशी 13 तारखेला ही यात्रा फुल होणार आहे. यात्रेत खिल्लार खोंड यायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला चित्राकोसा खिल्लार रेससाठी हवे असतील मजबूत वळूसाठी तर ते खरसुंडी यात्रेला भेट देऊ शकतात. ज्यांना तेरेबंदी शर्यती बगाडासाठी मोठ्या मापाचे पांढरे शुभ्र खिल्लार हवे असतील त्यांनी विजापूर यात्रा चालू आहे, भरलेली आहे फुल, विजापूर यात्रेला भेट देऊ शकतात. सिद्धेश्वर यात्रा सोलापूर चालू झालेली आहे, सिद्धेश्वर यात्रेला भेट देऊ शकतात. विजापूर यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात खिल्लार गाई पांढऱ्या शुभ्र मोठ्या मापाचे येतात. ज्यांना हवे असेल ते विजापूर यात्रेला भेट देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खोंड बरोबरच द्यायचा का सेपरेट सेपरेट? गायची काय किंमत सांगताय? 30,000. खाली गाय किती वेत झालेत मामा? गाबच गेली नाही अजून, पहिलं रे. खोंडाची काय सांगताय?
35,000. तुकाराम चव्हाण, गाव
गाव खानापूर.
खानापूर, तालुका
खानापूर,
खानापूर, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 9545 90 15 21.
90 15 21.
पाहू शकता गाड्या भरून यायला लागल्या ते मोठमोठ्या मापाचे सुंदर आखीव रेखीव देखणं चित्रकोस खिल्लार यायला लागल्यात आणि खूप मोठ्या मापाच्या गाड्या भरून यायला लागल्यात. पाहू शकता गाड्या खाली व्हायला लागल्यात आता. पाहू शकता तिकडे एक छोटा हत्ती आलेला आहे, त्याच्यातून खोंड खाली काढायचं काम चालू आहे. इथे एक गाडी येऊन थांबलेली आहे, आपापली जागा शोधतायत. काही लोकांनी आधीच जागा धरून चुन्याने लिहून नाव लिहून दगडाच्या लगोरी करून गेलेले आहेत. एक कालवड उतरले आहे, पाहू शकता छोटी कालवड आहे, एकदम तांबूस हरण्या कलरचे, गावरानमधून आहे. पाहू शकता खोंड आलेले आहेत त्याच्यामध्ये. हां, पळसखेल कोणाचे आहेत?
सावंत.
सावंत. पाहू शकता मधला छोटा खोंड चपळच्याला काही सुंदर देखणं आहे, त्याचं लक्ष बघा कसं आपल्याकडे. कुठल्या वळूचं खोंड हो? किती जाते तो? आदत आहे ना? हा, दोन्ही आदत आहेत. दुसरा आहे का? जोडी विकायची काही सेपरेट सेपरेट का? ह्याचं काय सांगताय? 65. आणि ह्याचे 70 सांगताय. कुठल्या कामाला वापरलेत मामा? बैलगाडीला. शेती कामाला अजून झोपला नाही शेती कामाला. हां हां. चेहऱ्याला सुंदर आहे.
कुठल्या भागातली जोड आहे मामा?
ही सांगलीकडे.
ढालगाव भागातली.
सांगलीकडे.
इकडले सांगली.
कुठले नाव सांगा की.
गावाचं नाव सांग.
गावची खोतवाडी.
नाही नाही, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बंडू विष्णू गुरव.
बंडू विष्णू गुरव.
गुरव.
गाव?
खोतवाडी.
खोतवाडी. तालुका?
तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तालुका मिरज, जिल्हा सांगली. मोठीच घेतली आहे का घरच्या गायची आहेत?
हा?
अशीच मोठीच घेतलेली आहे घरच्या गायची?
नाही नाही, बारको ते घेतलं.
कुठनं घेतला तो पांढरा?
तो बेलोडीमध्ये घेतला.
बेलवडी. बेलवडीतनं कोणाकडून घेतला होता?
काय नाव माहीत नाही हो.
आणि हा कुठनं घेतला होता?
हो, घरचाच आहे.
ते घरचा आहे.
घरचा आहे. मग ही कुठला वळू भरवला होता ह्याच्या वेळेस?
ही पाटील डेअरी म्हणून आहे.
यो पाटील डेअरी बेलोडी.
मयूर पाटील म्हणून आहे.
बेलवडीपाशी पाटील डेअरी त्यांचा भरवला होता.
हो.
मोबाईल नंबर सांगताय?
सांगते.
सांगा की.
7820.
7820.
86.
86.
5099.
5099. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार आहेत. ज्यांना हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता मसवडवरून दोन खोंड आलेत. म्हसवड म्हणजे माण तालुका. नाही
वळू मस्त देवापूरला आहेत आमच्याकडं.
नाही नाही, हे कुठल्या वळूचं पैदास आहे मोठा? वय काय ह्याचं आता?
किती आहे बरं वय?
वर्ष का? कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
वळो आमच्या तिकडे होता.
कुठं तुमच्या तिकडे?
देवापूर.
हां, देवापूरच्या कोणाचा वळूचा?
देवापूर. आता त्या मालकाची कधी हात राहते का हो?
बाबर आहे की बाबराचं.
का कुठं काढून न्यायचं का?
देवापूरला अनेक वळू आहेत, ते मला माहीत आहेत.
राधिकांचं सुटतोय.
आधी माझं खाली घ्या का?
तुमचं नाव सांगा की.
काढफय.
हां,
काय काय कारण
अगतराव शिंदे. गाव
पाणी.
पानवन, तालुका माण, जिल्हा सातारा.
मान, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर आहे का? सांगा की.
97 66 48 48 63 65.
97 66 48 63 65.
हे खोंड आलेले आहेत. कुठल्या वळूचं खोंड आहे? घरच्या कुठल्या? लोटेवाडी. कोणाकडे वळू आहे? लोटेवाडीत कोणाकडे वळू आहे?
धर धर धर.
दिनकर दामू लवटे. लोटेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. किती महिन्याचं आहे आता हे? 8 महिन्याचं का? काय किंमत सांगताय?
त्याचं वय 35,000 रुपये.
हां, 35,000 का? मालकाचं नाव?
दिनकर दामू लवटे.
दिनकर दामू लवटे. मोबाईल नंबर आहे? मोबाईल नंबर सांगा की. 91 30 58 49 30. चांगलाच घाम काढलाय खोंडानं.
किती ना, किती रे तर कोण मग भीमा रुपणार ठेवू मग. हां, आणतो की हो, आणतो. थांबा जरा, कोंड उतारतो खाली.
देखणेपणा पाहू शकता खोंडाचा कसा आहे. सुंदर, मजबूत, चपळ, चलाख वासर आहेत. यायला लागलेत आता.
आर समोर.
अरे वाढ तू पलीकडे वाढ तर इकडे कुठे वाढायला लागलाय?
मामा, कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
ते लोटेवाडीच आहे.
लोटेवाडीचा?
हा.
नाही नाही, ह्याचा वडील कुठला आहे?
हे ह्याच आहे लोटेवाडीच्या त्या दिनकर दाम लोटे बैलाचं आहे.
ह्यांच्याच वळूच आहे का? ह्याचं वय काय झालं आता?
वय ह्याचं 11 महिने झाले.
11 महिने का? काय किंमत सांगताय?
ह्याची किंमत सांगतोय 45,000.
45. मोबाईल नंबर सांगा. नाव सांगा तुमचं.
दाजी शंकर लवटे, गाव लोटेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
97 67 27 82 10.
कमी जास्त होतील?
होते रे.
ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड यायला लागलेत बाजारामध्ये आता. पाहू शकता एक टेम्पो भरून आलेला आहे. कर्नाटक भागातील चडचण भागातील आहेत. दरवर्षी ह्या भागात येतात म्हणून आलेले आहेत. नाहीतर सोलापूर, सिद्धेश्वर, विजापूर पण चालू आहे, परंतु जे पहिल्यापासून ज्या भागात जातात ते भागात येतात. गावरानमधून आहे हे. नक्क्या, पुढच्या नक्क्या ठेवण बकासूरसारख्या शरीर यष्टीचे शिंग, डोळे, कान आणि कातन चौक असं गावरानमधून आहे. किती जनावर आणलं? किती जनावर आणलं?
थांबा थांबा.
नाही नाही.
नाव पत्ता सांगा की. नाव नाव?
सिद्धाराम मंगप्पा डोळी.
सिद्धाराम मंगप्पा डोळी. गाव?
हविनाळ.
हविना, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. Mobile number?
96 11 70 52 78.
96 11 70 52 78. धन्यवाद. पाहू शकता किती मजबूत आखीव रेखीव देखना चित्राकोसा खिल्लार खोंड आहे. खूप जबरदस्त मजबूत आहे.
त्याला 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 जोडा त्या कचऱ्याला.
बाहेर काढायचं काम चालू आहे. त्वचा एकदम वेलवेटच्या कपड्यासारखी आहे, पाहू शकता. किती मजबूत आखीव रेखीव वेलवेटच्या कपड्यासारखी त्वचा आहे, पाहू शकता. अजिबात केस नाही, भोवरा नाही, गोम नाही अजिबात. याचे खूर पाहण्यासारखे आहेत, एकदम मजबूत. किती जाते आहे हा?
चौसष्ट.
कुठल्या वळूची पैदास वगैरे काय?
पैदा वळूची पैदा कर्नाटकात आणलेला आहे.
कुणाकडून घेतलेला कर्नाटकमधून?
ते व्यापाऱ्याकडे घेतलेला आहे.
कुठल्या व्यापारी?
ते व्यापारी तिकडे आत्मीच आहे.
अतनीचा व्यापारी.
हां.
कशाला वापरला हा?
ते गाय भरवायसाठी वापरतो.
गाया भरवायसाठी.
हां.
किती गाय भरवल्या याच्याकडून आतापर्यंत?
जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 70-80 गाय झाली की.
70 गाई 80 गाई झाली का?
हां.
काय किंमत सांगताय?
त्याचे सांगतोय आता 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये. कमी जास्त होतील?
हा, होतील की.
तुमचं नाव सांगा.
उत्तम इटोबा शिंदे.
उत्तम विठोबा शिंदे. गाव?
कोडनूर.
कोडनूर, तालुका?
जत.
जत, जिल्हा सांगली. Mobile number?
Mobile number तुम्हाला देतो. हर हर.
पाहू शकता, डरकी मारणारा आणि माती उकरणारा आहे. मालकांचा मोबाईल नंबर आहे, पाहू शकता. 8459973512, 8459973512. उत्तम शिंदे. सुंदर देखना आखीव रेखीव चित्राकोसा खिल्लार आहे, पाहू शकता. खुराला एकदम मजबूत आहे, कातणीला एकदम वेलवेटच्या कातणी सर कापडासारखं सुंदर आहे.
अशा प्रकारचे सुंदर खोंड येत आहेत. पाहू शकता, त्यांच्याकडे हे दोन खोंड आहेत. शिवाय ही एक कालवड आहे.